रसिक हो नमस्कार. मी Shrikant Gopal Kale. साहित्यिक गप्पा आणि कविता यामध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. 10 मार्च 1999 या दिवशी कुसुमाग्रजांचं निधन झालं. कुसुमाग्रजांचं स्मरण करावं या निमित्तानं मी हा व्हिडिओ आपल्याला सादर करतो आहे. कुसुमाग्रजांची साहित्य संपदा फार मोठी आहे. तर कुसुमाग्रजांचे 21 कविता संग्रह आहेत, 19 नाटकं आहेत, 15 विविध विषयांवरची इतर पुस्तकं आहेत, 7 कविता संग्रहाची संपादनं त्यांनी केली, 5 नाटिका एकांकिका त्यांनी लिहिल्या, 4 लेखसंग्रह आणि 3 कादंबऱ्या. असं सगळं मिळून एकत्रित विचार केला तर कुसुमाग्रजांच्या 74 पुस्तकं आपल्याला उपलब्ध आहेत. आज मी त्याविषयी बोलणार नाही आहे. त्याविषयी उदंड माहिती इंटरनेटवर तुम्हाला उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला औत्सुक्य असेल, ज्यांना कोणाला माहीत करून घ्यायचं असेल त्यांनी कुसुमाग्रज प्रतिष्ठानच्या वेबसाईटला भेट द्यावी आणि तिथे हा सगळा ठेवा उपलब्ध आहे. तिथे तुम्हाला त्याविषयी भरपूर माहिती मिळू शकेल. आज मी बोलणार आहे ते एका वेगळ्याच गोष्टींविषयी. कुसुमाग्रज यांचा माझा वैयक्तिक परिचय असण्याचं काही कारण नव्हतं. ते फार मोठे होते आणि मला त्यांना कधी भेटायची संधी मिळाली नाही. परंतु माझं आणि माझ्या पिढीचं भाग्य असं की मी त्यांना प्रत्यक्ष पाहिलं, मी त्यांना ऐकलं आणि त्यांच्या काही आठवणी मी पाहिल्याच्या, मी त्यांना ऐकल्याच्या मी जपून ठेवल्यात आणि त्या आठवणींविषयी तुमच्याशी बोलावं या निमित्तानं मी हा व्हिडिओ करतो आहे. या सगळ्या आठवणीतून मला जे कुसुमाग्रजांचं दर्शन घडलं त्यामुळे मला असं वाटलं की तात्यासाहेब फार साधे आहेत, तात्यासाहेब मिश्किल आहेत, पण साधे असले तरी सोपे नाही आहेत. तर या ज्या काही आठवणी आहेत त्यातून मला भावलेले तात्यासाहेब मी तुमच्यासमोर उलगडून दाखवायचा प्रयत्न करणार आहोत. माझी पहिली जी आठवण आहे ती तात्यासाहेबांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांनी एक मिश्किल प्रतिक्रिया दिली होती त्याविषयीची आहे. काय झालं की तात्यासाहेबांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाल्यानंतर कोणीतरी एका विद्वानाने, खरं म्हणजे तो अतिशहाणाच म्हटला पाहिजे, पण त्या विद्वानाने असं काहीतरी लेख लिहिला की मराठीतले ज्ञानपीठ पुरस्कार हे चुकीच्या लेखकांना दिले गेलेले आहेत. म्हणजे झालं असं होतं की पहिला पुरस्कार ज्ञानपीठ पुरस्कार हा वि. स. खांडेकरांना मिळालेला होता आणि दुसरा पुरस्कार हा तात्यासाहेबांना मिळालेला होता. तेव्हा त्या लेखकाने असं म्हटलं होतं की हे दोन्ही पुरस्कार चुकीच्या लेखकांना दिलेले आहेत, त्यांचं साहित्य काही इतकं मोठं नाही आहे. तर तात्यासाहेबांकडे एक पत्रकार गेला आणि पत्रकारांना ही सवय असते की खाजवून खरूज काढणे असं ज्याला म्हणतात तसं करण्याची, ते किंबहुना ते त्यांचं काम असतं. तर तात्यासाहेबांना त्या पत्रकाराने असं विचारलं, असं कोणीतरी म्हटलं आहे की मराठीतले दोन्ही ज्ञानपीठ पुरस्कार हे चुकीच्या लेखकांना दिले गेलेले आहेत, त्यांचं साहित्य काही मोठं नाही आहे, तर याविषयी आपलं काय मत आहे? आता एखादा मनुष्य असता तर उसळला असता, परंतु तात्यासाहेबांनी अत्यंत मिश्किलपणे त्याला सांगितलं की हे जे कोणी म्हटलं आहे त्याच्याशी मी 50% सहमत आहे. तर तो पत्रकार मोठा अचंबित झाला, 50% सहमत आहे म्हणजे? तर तात्यासाहेब असं म्हणले की खांडेकरांचं साहित्य, वि. स. खांडेकरांचं साहित्य फालतू आहे किंवा त्यांना अस्थायी पुरस्कार मिळालेला आहे हे मला अजिबात मान्य नाही. म्हणजे हा झाला असहमतीचा मुद्दा, म्हणून मी 50% त्याविषयी असहमत आहे, पण माझं साहित्य फालतू आहे हे मला मुळात मान्य आहे आणि त्यामुळे मी त्या मताशी 50% सहमत आहे. किती मिश्किल प्रतिक्रिया होती. तर हा मिश्किलपणा हा तात्यासाहेबांचा एक मोठा गुण होता. त्या मिश्किलपणाविषयी मला एक दुसरी आठवण आहे की ज्यावेळेला तात्यासाहेबांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला, मला वाटतं तो 1987 साली मिळालेला आहे. तर 1987 साली ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला त्यावेळेला त्यांच्या अनेक ठिकाणी सत्कार झाले असतील, पण मुंबईत एक मोठा सत्कार झाला आणि तो सत्कार पार्ले टिळक विद्यालयाच्या प्रांगणावर, पटांगणावर झाला आणि तिथे मी हजर होतो. तिथे एक जे संयोजक होते त्यांनी भाषण करताना असं सांगितलं की आम्ही ज्यावेळेला तात्यासाहेबांकडे गेलो तुमचा सत्कार करायचा असं त्यांना संमती मागायला आणि मुंबईच्या अनेक संस्थांना तुमचा सत्कार करायचा आहे, तेव्हा तात्यासाहेबांनी सांगितलं की मुंबईतल्या सगळ्या संस्थांनी माझा एक सत्कार करावा. त्याचा संदर्भ देऊन तात्यासाहेब असं भाषणाला सुरुवात करताना म्हणाले की आत्ताच्या वक्त्यांनी असं सांगितलं की मुंबईतल्या सगळ्या संस्थांनी मिळून माझा सत्कार करावा, तर मी असं खरं म्हणजे सांगितलं नाही. मी असं सांगितलं की ज्या कुणाला माझा सत्कार करायचा असेल त्या सगळ्यांनी मिळून माझा एकच सत्कार करावा. तर माझं हे म्हणणं म्हणजे ज्या कुणाला माझा सत्कार करायचा असेल त्या सगळ्यांनी मिळून माझा एकच सत्कार करावा आणि मुंबईतल्या सगळ्या संस्थांनी मिळून माझा सत्कार करावा, या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर हा मिस्किलपणा तात्यासाहेबांकडे होता आणि त्यांचे साधेपणा, त्यांच्या साधेपणाविषयी एक जी आठवण आहे ती तर फारच मोलाची आहे. माझ्या धाकट्या भावाची बायको म्हणजे माझी वहिनी, तिने तात्यासाहेबांना एक पत्र लिहिलं ज्यावेळेला त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला त्यावेळेला. तिने असं पत्रात लिहिलं होतं की तुम्हाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला याबद्दल मी परमेश्वरांना thanks म्हटलं आणि माझी आजी नाशिकला असते त्यामुळे मी नाशिकला येते, मीही स्वतः कविता करते वगैरे वगैरे. आता आणि ते पत्र तिने तात्यासाहेबांना पाठवलं. ते पत्र पाठवल्यानंतर सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे तात्यासाहेबांनी तिला उत्तर लिहिलं आहे. आता ती खरं म्हणजे कोण होती? तात्यासाहेब ज्ञानपीठ पुरस्कार विजेते होते, महाराष्ट्राचं सांस्कृतिक दैवत होतं, तरीही तात्यासाहेबांनी तिला आवर्जून उत्तर लिहिलं आहे. आणि ते जे उत्तर आहे ते मी तुम्हाला आता पडद्यावर दाखवतोय. त्या पत्रात तात्यासाहेबांनी तिच्या पत्राचा संदर्भ देऊन काय म्हटलंय बघा. तात्यासाहेब लिहितात, सप्रेम नमस्कार, पत्र मिळाले, फार आभारी आहे. आणि पुढे तात्यासाहेबांचा मिस्किलपणा बघा, इतक्या लहान कारणासाठी देवाचे खास thanks मानलेले त्यालाही आवडणार नाही. कसं लिहितायत तात्यासाहेब बघा, इतक्या लहान कारणासाठी देवाचे खास thanks मानलेले त्यालाही आवडणार नाही. येथे आजीच असल्यामुळे नेहमी येत असालच, आता केव्हा आलात म्हणजे जरूर भेटावे, कविता केव्हाही पाठवा, अवश्य वाचीन. किती सुंदर उत्तर आहे आणि किती मिस्किल उत्तर आहे. आणि यामध्ये तात्यासाहेबांचा सहजपणा, साधेपणा दिसतो. अर्थात तात्यासाहेब साधे होते म्हणजे सहज होते असं नाही. आणि याबाबतीत सुधा करमरकर यांनी एक चांगली आठवण सांगितली आहे. ते म्हणले की वीज म्हणाली धरतीला हे नाटक आम्ही करत होतो आणि हे नाटक करीत असताना एक मोठा असा एक पॅरेग्राफ होता आणि त्याच्यानंतर लगेच एक गाणं होतं. तर त्या मोठ्या पॅरेग्राफनंतर गाणं म्हणायचं म्हणजे जरा दमछाक व्हायची. तर आम्ही तात्यासाहेबांना सांगितलं की ह्याच्यात थोडासा बदल करता येईल का? तर तात्यासाहेबांनी शांतपणे ऐकून घेतलं आणि तात्यासाहेब म्हणाले, हे बघा, तुम्हाला जमत असलं तर करा, नाही तर सोडून द्या. म्हणजे याचाच अर्थ असा की तात्यासाहेब सहज होते पण सोपे नव्हते. तर सांगायचा मुद्दा असा, तात्यासाहेब मिश्किल होते, तात्यासाहेब सहज होते, पण तात्यासाहेब सोपे नव्हते. आणि तात्यासाहेबांच्या बाबतीत माझी एक अत्यंत जवळची आठवण म्हणजे गोवा हिंदू असोसिएशननी एका वृद्धाश्रमाचं गोव्यातला उद्घाटन करण्याचा समारंभ केला होता मुंबईत आणि त्यावेळेला तात्यासाहेब प्रमुख पाहुणे होते.
आणि तात्यासाहेब प्रमुख पाहुणे असताना काही आमंत्रितांनाच या समारंभाचं आमंत्रण होतं आणि मलाही त्या समारंभाचं आमंत्रण होतं. तर समारंभ संपल्यानंतर जो चहापानाचा कार्यक्रम होता तिथे मी उभा होतो आणि अचानक तात्यासाहेब तिथे आले. त्या समारंभात पु ल देशपांडेसुद्धा एक प्रमुख अतिथी म्हणून होते. तर तात्यासाहेब आणि पु ल दोघेही तिथे उपस्थित होते आणि योगायोग असा की एका बाजूला पु ल, एका बाजूला कुसुमाग्रज म्हणजे तात्यासाहेब आणि मध्ये मी त्यांचं बोलणं ऐकत असा उभा होतो आणि समोर फोटोग्राफर होता. परंतु मला असं काही सुचलं नाही की त्या फोटोग्राफरला सांगावं की एखादा फोटो काढशील का. तो समारंभ खास निमंत्रितांसाठी होता, त्यामुळे तो फोटो काढायला तात्यासाहेबांनी किंवा पु ल देशपांडेंनी नक्की परवानगी दिली असती. आणि तो एक क्षण मात्र माझ्या आयुष्यातला सुटून गेला. महाराष्ट्रातली दोन सांस्कृतिक दैवतं, साहित्यिक, हिमालयाएवढ्या उंचीचे साहित्यिक माझ्या डाव्या उजव्या हाताला उभे होते, मी मध्ये उभा होतो, समोर फोटोग्राफर होता. पण मला काही असं सुचलं नाही की आपण त्याला सांगावं फोटो काढ म्हणून. होतं असं कधी कधी. कवी अनिलांनी म्हणूनच म्हटलंय, निसटून जाई संधीचा क्षण, सदा असा संकोच नडे, आज अचानक गाठ पडे. असो, पण तात्यासाहेब हे असे होते आणि माझ्या आठवणीतले तात्यासाहेब हे असे होते. साहित्याविषयी हा मी त्यांच्या व्हिडिओ केलेला नाही आहे, माझ्या आठवणींविषयी केलेला आहे. अजून एक आठवण माझ्या लक्षात आहे की जी माझी नाही आहे, पण सिंधुताई कानेटकर म्हणजे नाटककार वसंतराव कानेटकरांच्या पत्नी यांनी सांगितलेली आठवण आहे. वसंतराव कानेटकरांच्या पत्नीला सिंधुताईंना तात्यासाहेबांचा ज्ञानपीठ पुरस्कार सोहळा पाहायला यायचं होतं, परंतु तब्येतीच्या कारणामुळे त्या येऊ शकल्या नाहीत. तर त्याने एका लेखात नंतर असं लिहिलं आहे, त्यांच्या आठवणीत असं लिहिलं आहे की एके दिवशी दुपारी, भर टळटळीत दुपारी तात्यासाहेब घरी आले, थोडेसे घामाघूम झाले होते. मी त्यांना विचारलं की कसं काय तात्यासाहेब इकडे येणं केलं? तर तात्यासाहेब म्हणले, सिंधुताई, तुम्हाला माझा ज्ञानपीठ पुरस्कार बघायचा होता ना, तो मी आणला आहे. तर मी थक्क झाले. तात्यासाहेब ज्ञानपीठ पुरस्कार एका पिशवीत टाकून घेऊन आले होते आणि तो मला दाखवायला आले होते. किती सहजपणा. तात्यासाहेबांच्या विषयी बोलताना किती सांगावं आणि किती नको असं होऊन जातं. तर आता ह्या सगळ्याचा शेवट, या व्हिडिओचा शेवट मी एका कवितेने करतो आहे. वसंत बापटांनी कुसुमाग्रजांवर केलेली ही कविता आहे आणि त्या कवितेत वसंत बापट म्हणतात, हे कुसुमाग्रज, तुम्ही रहिवासी गगनाचे, परिकृतार्थ केली तुम्ही मराठी माती. हे कुसुमाग्रज, तुम्ही रहिवासी गगनाचे, परिकृतार्थ केली तुम्ही मराठी माती. या मातीमधल्या अगण्य अणुरेणूंची जोडलीत साऱ्या नक्षत्रांशी नाती. हे कुसुमाग्रज, तुम्ही रहिवासी गगनाचे, परिकृतार्थ केली तुम्ही मराठी माती. या मातीमधल्या अगण्य अणुरेणूंची जोडलीत साऱ्या नक्षत्रांशी नाती.
तुम्ही कुठे कुणाला कधी दिला उपदेश, तुम्ही कुठे कुणाला कधी दिला उपदेश, कधी बोट धरून नच चालवले कवणाला. प्रवचने चिकित्सा सदैव केली वर्ज, परी कवी कुलगुरू ही पदवी फक्त तुम्हाला. हे मुक्त विहंगम निळ्या नभाच्या पांथा, तू असाच राही पेरित उज्ज्वल गाणी. गुंफीत रहा तू कृतिशूरांच्या गाथा, अन पेटव विझल्या डोळ्यांमधले पाणी. तर असे माझ्या स्मरणातले आठवणीतले तात्यासाहेब, त्यांच्या काही आठवणी मी तुमच्याबरोबर शेअर केल्या. तुम्हाला कशा वाटल्या हे जरूर कळवा. साहित्यिक गप्पा आणि कविता यामधून मी विचारांना खाद्य देणारं किंवा साहित्यविषयक असं काहीतरी नेहमी सादर करत असतो. तर ते तुम्हाला जर आवडत असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा विनामूल्य, आणि असेच आपण भेटत राहूया पुन्हा पुन्हा. धन्यवाद, नमस्कार.